चंचल आहे. विमानाचा वेग तरी कमी आहे मनापुढे, एवढं चंचल मन माणसाचं आहे. आणि म्हणून जपामध्ये खूप सामर्थ्य आहे, अनेक गोष्टी असतात. या बाबाजींच्या, जनार्दन स्वामींच्या, परमपूज्य स्वामी मधुगिरी बाबांच्या गेल्या 5 दिवसापासून शिवपंचायतन यज्ञ, आणि हा यज्ञ करत असताना परमपूज्य श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज, स्वामी संदीप गिरीजी महाराज, स्वामी दिनेश गिरीजी महाराज बाबाजींच्या अथक परिश्रमातून या ठिकाणी हा सगळा सोहळा चालू असताना शिवमहापुराण कथा आपण दररोज ऐकतोय आणि या यज्ञाच्या, या कथेच्या, या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं तुम्हा सगळ्यांच्या हातानं काहीतरी घडावं, तुमचाही सहयोग सहभाग या ठिकाणी असावा अशी बाबांची तळमळ. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांसाठी सामूहिक शिवलिंगार्चन, मातीचे शिवलिंग आपण तयार केले. 1-2 मिनिटामध्ये, जास्त वेळ घेणार नाही, पुढे आम्हाला यज्ञ पण चालू आहे, मंदिरात बाबाजींचे संस्कार पण काही बाकी आहेत, पण तुमच्या माहिती करता आम्ही बाबाजींच्या परंपरेत त्र्यंबकेश्वर नाशिकचे पुरोहित आहोत. आम्ही जे तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आपण पूजेला आले आहात, आम्ही कुठलेही असे इकडचे तिकडचे ब्राह्मण नाहीत. आम्ही बाबाजींसोबत आमच्या नाशिक आश्रमात माधवगिरी बाबांकडे असेल, निफाडला असेल, येवल्याला असेल, कोपरगावला, पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती. काही लागत नाही महादेवाला, कुठले शृंगार लागत नाही, कुठले अलंकार लागत नाही, लागतंय ते बेल, एक तांब्याभर पाणी आणि एक बेलाचं पान. इतकी शांत देवता आहे, इतकी सात्विक देवता आहे, जिच्या पूजनानं आपलं आरोग्य असेल, आपलं शिव म्हणजे कल्याण असंही महापुराणात सांगितलंय, आपलं नित्य कल्याण व्हावं आणि म्हणून मातीचे शिवलिंग या ठिकाणी आपण तयार केलेत. त्या मातीच्या शिवलिंगांचं आपण या ठिकाणी विधिवत पूजन करणार आहोत. ज्या तुम्ही कधी त्र्यंबकेश्वरला आमच्याकडे आलात तर तुम्हाला कळेल, लक्षात येईल, समजेल. ज्या अगदी मोठ्या पर्वकालावरती महाशिवरात्र असेल, श्रावणी सोमवार असेल किंवा महिन्याचे प्रदोष असतील, अशा पर्वकालावर जो रुद्राभिषेक भगवान त्र्यंबकेश्वराला केला जातो तो रुद्र आज आपण.
या ठिकाणी रुद्र आपण म्हणणार आहोत, त्या रुद्राचा या ठिकाणी अभिषेक आपण करणार आहोत. महादेवाला बेलाची पानं वाहणार आहोत. महादेवाचं, त्या शिवलिंगाचं, पार्थिवलिंगाचं या पूजेमध्ये असताना आपण प्राणप्रतिष्ठा पूजन आणि शिवलिंगार्चन, रुद्राभिषेक सोहळा असा सुंदर विधी आपल्याला करायचा आहे. आणि त्यामुळे हा विधी आपल्याकडनं यथोचित व्हावा, उत्तम प्रकारे व्हावा, याकरता आपण सर्वजण आपलं मन एकाग्र करून या विधीला सुरुवात करत असताना प्रत्येकाजवळ मी बघतोय बऱ्याच वेळापासून खूप गर्दी तुम्ही केली आहे. केवढा मोठा मंडप आहे, दोन्ही बाजूला मंडप आहे. आपण एका पाटावरती एक किंवा दोन जण असं बसलं पाहिजे. आपल्याला विधिवत पूजा करता आली पाहिजे, कारण प्रत्येकाकडनं संकल्प होणार आहे. आम्ही तुम्हाला सांगितलं, आपण मात्र आता तुम्ही जे बसलेत असं तयारी ठेवा की तुमच्या प्रत्येकाजवळ तांब्याभर पाणी, तांब्याचं ताट पाणी सोडण्याकरता, अमृत, ह्या सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवा. तुम्हाला हात पुसायला नॅपकिन किंवा रुमाल ठेवा. इकडनं बघतोय आम्ही साड्या महागाच्या आहेत बऱ्याचशा, आपल्या नाही शेजारणीच्या. दिवे सांभाळा, उदबत्त्या सांभाळा, सवय नसते. दिवे आणि उदबत्त्या थोड्या लांब ठेवा. आपल्या शेजारणीची साडी महागाची बरं, थोडंसं व्यवस्थित. उदबत्ती दिवा पाटापासून थोडं लांब ठेवायचं आहे. आपलं सगळं साहित्य आपल्या समोर आहे, आपली तयारी झालेली आहे असं आपण गृहीत धरू आणि त्या ठिकाणी आपण शिवपूजनाला सुरुवात करत असताना आपल्याकडे जर भस्म असेल तर आपण कपाळी भस्म लावायचे सगळ्यांनी. जर तुमच्याजवळ असेल तर कपाळ भरून भस्म लावायचे सुंदर असं, आणि त्यावरती मधोमध हळदी कुंकू लावायचंय. ओ पूर्ण इथपासून तिथपर्यंत. तुमच्यासाठी कॅमेरामन फोटोग्राफर उभे, लाईव्ह चालू आहे युट्यूबला. ओम योगांजामादगणेः कस्यापस्यतर्यायोघं जद्देवे गुतया. हे बस मोबाईल. सूचना पुन्हा एकदा सांगतो, मोबाईल फोन बाजूला ठेवा. आमच्याकडनं क्रियाकृती स्पष्ट सांगितली जाईल. जर चुकून मोबाईल तुमच्या हातात असला सर्वस्वी दोष तुम्हाला असेल, त्यामुळे ते पिशवीत ठेवा. पाणी असेल तुमच्या डोळ्यासमोर, डोळ्यांना पाणी लावायचंय, सर्वांनी हात जोडायचे. उदकोपस्पर्शः पवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतो विवा.
समरेत पुण्डरीकाक्षं शुचिः।
पुंडरीकाक्षाय नमः। सर्वं पुनातु। आचम्य प्राणायामः। आपल्या डाव्या हातामध्ये पाण्याची पळी किंवा चमचा घ्यायचा आहे. त्या चमच्याने डाव्या हातानं उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे. जर लहान मुलं असतील त्यांना हात जोडून बसवा, त्यांना पूजा कळत नाही, चुकीच्या क्रिया करू नका. ओम हातावर पाणी घेऊन 3 वेळेला पाणी पिऊन घ्या. केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा, हस्तं प्रक्षाल्य इति गोविंदाय नमः. सर्वांनी हात जोडून बसावं. ओम विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः,
विक्रमाय नमः, वामनाय नमः,
श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः,
संकर्षणाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः,
अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. उजव्या हातात पळीभर पाणी ठेवा. ओम प्रणवस्या परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवे गायतरे छन्दः प्राणायामे विनियोगः. ओम नमो भगवते महारुद्राय. ताटामध्ये समोर पाणी सोडून द्यायचंय. हात जोडायचे. पुन्हा एकदा मोजून 5 वेळेला ओम नमः शिवाय हा मंत्र मनामध्ये म्हणायचा आहे. आपो ज्योतिरसो अमृतम ब्रह्म भुवर भुवस्वरो विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरान् प्रणम्यादौ
सरस्वती सर्वकार्यार्थसिद्धये.
उजव्या हातामध्ये 2-3 पळ्या पाणी ठेवा. हस्ते साक्षोदकं जलमादाय. उजव्या हातातल्या पाण्यात चिमूटभर हळद, कुंकू, अक्षदा, एक छोटस फूल ठेवा. पाटावर काही ठेवू नका, शिवलिंग असतील तर. या संपूर्ण शिवपूजनाचा संकल्प आपण करत असताना आपल्या हातात पाणी राहील याची काळजी घ्या. जास्तीत जास्त पाणी आपल्या हातात ठेवा. ओम अधियशरे अरविजनो अरविजनो अरविष्णो श्रीमद् भगवतो महापुरुषतया विष्णो राज्ञयः प्रवर्तमानतया अद्य ब्रह्मणः द्वितीय प्रार्थे विष्णुपदे त्रियजवेतवाराह वैवतरन्द्रे कलियुगे भरतवर्षे भारतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे श्रीमदगोदा हेमन्तऋतौ महामाङ्गल्यप्रद मासो अत्तमे मासे पुण्यपावन परमपवित्र मार्गशीर्षमजुबे शुक्लपक्षे आद्याय च सप्तम्यायां शुभपुण्यतिथौ अद्यं वासराः भृगवासरे धनिष्ठा नक्षत्रे वणिजकरणे कुंभराशीतिते चन्द्रे वृश्चिकराशीतिते द्रेदोवर्ये कर्कराशी स्थिते देवराजगुरौ शेषेषु ग्रहेषु यथा यथं राशिस्थानानि सत्सु एवं ग्रहगुणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ. आपल्या स्वतःच्या नावाचं उच्चारण करायचंय. वाराणाम क्षेम कल्याण प्राप्त्यर्थम सद्गुरु जनार्दन स्वामी महाराजानाम अखंडित कृपा आशीर्वाद प्राप्त्यर्थम श्री भवानी शंकर महामृत्युंजय सांब सदाशिव उमामहेश्वर मौनेश्वर महादेवस्य अखंडित कृपा आशीर्वाद प्राप्त्यर्थम अद्य पार्थिव शिवलिंगानां प्राणप्रतिष्ठा रुद्राभिषेक पूजनादि बिल्वार्चन समन्वित शिवपूजन कर्माहं. पाणी ताट्यात सरळ हाताने सोडून द्या. करिष्ये. हातात पुन्हा दोन पळ्या पाणी ठेवा. तदंग वेदमुभाव्याम आदौ गणपती स्मरणं च करिष्ये. ताटामध्ये पाणी सोडून द्यायचंय, हात पुसून घ्यायचे. आपल्याकडे पाटावर गणपतीची मूर्ती ठेवली सगळ्यांनी. हातामध्ये फूल घ्या, गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर फूल वाहा, गणपतीला हळदी कुंकू वाहून नमस्कार करा. ओम गणानां
गणपति हवामहे प्रियानन्दवा प्रियपति हवामहे निधीनन्दवा निधिपति हवामहे पसो मम आहम जानि गर्भधमत्वमजासि गर्भधम्म ॐ भूर्भुवः श्रीमन्महागणाधिपतये नमः। पूजनार्थे गन्धकृतपुष्पाणि समर्पयामि। सौभाग्यपरिमलमङ्गलद्रव्याणि समर्पयामि। प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि। ततः वामभागे कलशार्चनम् अक्षदा पुंजोपरि कलशं निधायो।
तुम्ही जो पाणी घेण्यासाठी कलश आणलाय, कलश किंवा तांब्या आणला असेल तर तो तुमच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे, डाव्या हाताशी ठेवायचा आहे. त्यानंतर त्या कलशाच्या खाली थोड्याशा अक्षदा ठेवायच्यात, अक्षदांवरती कलश ठेवायचा आहे. कलश अक्षदेवरती मांडल्यानंतर कलशामध्ये जर पळी किंवा चमचा असेल किंवा तांब्यामध्ये तर तो काढून घ्यायचा आहे, थोड्या वेळाकरिता बाजूला ठेवा. त्या कलशामध्ये, त्या तांब्यामध्ये अक्षदा व्हायच्या, थोडंसं फुल व्हायचं एक, त्यानंतर हळदी कुंकू व्हायचं, त्या कलशाचं पूजन करायचं आहे आपल्याला.
ॐ वरुणाय नमः। विलेपनार्थे दिव्यचन्दनं पाशपाणे नमस्तुभ्यं पद्मिनी जीवनायको देवता पूजनं यावत् तावत् वं सन्निधो भव।
तुमच्याकडे जर चंदन किंवा गंध असेल तर त्या कलशाला चारही दिशेने गंध लावायचा आहे. ज्यांच्याकडे गंध नसेल त्यांनी थोडंसं कुंकू ओलं करून लावायचं आहे. गंध चंदन लावत असताना आपल्या करंगळी शेजारच्या बोटाने त्या कलशाला चारही दिशेने गंध लावायचा आहे. सर्वात पहिले पूर्व दिशेला लावायचं आहे, पूर्वेला लावल्यानंतर दक्षिणेला लावायचं आहे, दक्षिणेला लावल्यानंतर पश्चिमेला लावायचं आहे आणि त्यानंतर उत्तरेला लावायचं आहे.
पूर्वे ऋग्वेदाय नमः, दक्षिणे यजुर्वेदाय नमः, पश्चिमे सामवेदाय नमः, उत्तरे अथर्ववेदाय नमः, मध्ये वामपदीतवरुणाय नमः।
हात पुसून घ्या.
चंदनं समर्पयामि। चंदनस्योपरि अक्षदानि समर्पयामि।
सर्वांनी त्या कलशावरती डावा हात झाकण ठेवायचा आहे. ज्या ठिकाणी दोन जण बसलेत त्यांनी एका जणाने हात जोडून बसा. डावा हात झाकण ठेवायचा आहे, डाव्या हातावरती उजवा हात ठेवायचा आहे.
मत्स्यमुद्रयां प्रादर्श्यो। ॐ वरुणाय नमः। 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 ॐ वरुणाय नमः।
ॐ वरुणाय नमः. ॐ वं वरुणाय नमः इति अष्टवारं जपेत. कवचेनादवगुण्ठ्य चक्रमुद्रेणात् सवरक्ष्यो.
हात काढून घ्या. त्यामध्ये आपण जे फूल वाहिलं होतं ते फूल काढून तुमच्या उजव्या हातामध्ये घ्या. ते फूल तुमच्या उजव्या हातावरती घेतल्यानंतर त्या फुलाला अभिमंत्रित केलेलं तीर्थ पाणी ते आहे ते तुमच्या अंगावरती, आजूबाजूला, समोर केलेल्या शिवपिंडींवरती सगळीकडे ते पाणी शिंपडून घ्यायचंय. त्यानंतर ते फूल पुन्हा कलशामध्ये वाहून द्यायचं.
अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुण्डलीकाक्षं सभायाभ्यन्तरशुचिः पुण्डलीकाक्षाय नमः सर्वं पुनातु.
छोटंसं फूल तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे. पुन्हा तुमच्या समोर दिवा चालू असेल तर त्या दिव्याला ते फूल व्हायचं. फूल वाहून झाल्यानंतर त्या फुलावरती हळदी कुंकू थोड्याशा अक्षदा वाहून दिव्याला नमस्कार करायचा.
ओम सौभाग्य परिमल मंगल द्रव्याणि समर्पयामि.
दिव्याला पाहून नमस्कार करायचा आहे, दिव्याची प्रार्थना करायची.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धन संपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते. भूदेव ब्रह्मरूपस्त्वं कर्म साक्षी हयवनकृत यावत् कर्म समाप्तिस्य तावत् वं सन्निधो भव.
उजव्या हातामध्ये पळी भरून पाणी घ्यायचंय.
अनेन कृतपूजनेन कर्मसाक्षी देवता दीपदिवाकर देवता प्रियन्तान्न मम तत्सदश्रिये कर्मसाक्षी देवार्पणमस्तु.
तुमच्या प्रत्येकांकडं ताम्हण आहे बघा, तुम्ही आणलेली एक रिकामी डिश आहे, तर त्या ताम्हणाच्या मध्यभागी थोड्याशा अक्षदा म्हणजे तांदूळ घालायचेत. आपल्याला गणपती बाप्पाला ताम्हणामध्ये किंवा तुम्ही आणलेल्या रिकाम्या डिशमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती अक्षदेंवरती ठेवायची आहे. मूर्ती ठेवा त्या अक्षदेवरती. ठेवली आहे सगळ्यांनी? ज्यांनी मूर्ती ठेवली आहे अक्षदांवरती त्यांनी गणपती बाप्पाच्या मूर्तीला 4 पळ्या पाणी व्हायचंय, 4 पळ्या पाणी व्हायचंय.
चार पाळ्या पाणी व्हायचंय सर्वांनी.
ओम भूर्भुवः स्वः एतापाणस्य महिमा समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. ऊर्क्ष मे सुन्द्रिताश मे वयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे सग्धिश्च मे सपीदिश्च मे गृहिश्च मे वृष्टिश्च मे चैत्रं च म औद्भिद्यं च मे जतनेन कल्पन्ताम्. श्रीमन्महागणाधिपतये नमः. एकत्रित पंचामृतस्नानीयं समर्पयामि. ओम देवस्य शुद्धोदकेन स्नात्वा
पुन्हा गणपती बाप्पाला दोन पळ्या चांगलं पाणी व्हायचं आहे.
ओम तसमाद्यज्ञात् सर्पभूतः संहृतं रेखदाज्यं पशुंस्तांश्च करे वायव्या नारण्या ग्राम्याश्च जे.
ज्या ठिकाणी तुम्ही दोन दोन जण बसलात, एका जणाने हात जोडून बसायचंय, एका जणाला पूजन करू द्यायचंय. कारण होतं असं तुम्हाला समजत नाही काय क्रिया चालू आहे. एक फुल घ्यायचंय तुमच्या हातामध्ये, गंध अक्षतेमध्ये हळदी कुंकवामध्ये ते फुल बुडवायचंय आणि गणपती बाप्पाला ते फुल व्हायचंय.
ओम भूर्भुवः स्वाहा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. अभिषेक पूजनार्थे गंध अक्षत पुष्पाणि समर्पयामि. उत्तर निर्माल्य वंदनपूर्वक विसृज्य अभिषेकं कुर्यात्.
सगळ्यांकडे उदबत्ती असेल म्हणजे अगरबत्ती, ती तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. देवाला उदबत्ती ओवाळायची आणि जागेवरती लावून द्यायची आहे.
ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः. धूपमाघ्रापयामि, दीपकं दर्शयामि. औषधाः प्रत्यक्षात् पंचामृतनैवेद्यं निवेदयामि. ओम वनस्पतिरसोद्भूतो गन्धाढ्यो गन्ध उत्तमः आघ्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. धूपमाघ्रापयामि.
त्याच पद्धतीने दिवा देवाला ओवाळायचा आहे. दिवा
दीपकं दर्शयामि. औषधाः नैवेद्यं निवेदयामि.
पळी भरून पंचामृत गणपती बाप्पा तिथं व्हायचंय. वाहिलेल्या पंचामृताभोवती पाणी फिरवायचंय.
पंचामृत नैवेद्यं निवेदयामि. सत्येन त्वरतेन परिखिंचामि. 5 वेळेला गणपती बाप्पाला नमस्कार करायचा आहे. ओम प्राणायो स्वाहा, ओम अपानायो स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम पूर्णब्रह्मणे नमः. नैवेद्यं निवेदयामि.
दोन पळ्या पाणी जमिनीवरती सोडून द्यायचंय. हस्तमुख प्रक्षालनं समर्पयामि समर्पयामि. अभिषेक. उजव्या हातामध्ये पळी घ्यायची आहे. गणपती बाप्पाला पळी पळी पाणी वाहत राहायचं. या ठिकाणी आपण गणपती बाप्पाला अभिषेक करत आहोत. अभिषेक करत असताना गणपती अथर्वशीर्ष या स्तोत्राचं पठण होईल. ज्यांना हे स्तोत्र येत असेल त्यांनी आमच्यासोबत हे स्तोत्र म्हणायचंय. ज्यांना स्तोत्र माहीत नसेल, ज्यांनी ऐकलं नसेल, ज्यांना येत नसेल त्या सर्वांनी श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः या मूल मंत्राचा जप तुम्ही करायचा आहे. अभिषेक करत असताना डावा हात सरळ राहील याची काळजी सर्वांनी घ्यायची आहे. उजव्या हाताला डावा हात कुणीही लावणार नाही. करायची सुरुवात.
ओम गणपतये नमः. ओम नमस्ते गणपतये, त्वमेव प्रत्यक्षं त्वमेव केवलं धरदासे, त्वमेव केवलं हरदासे, त्वमेव सर्वं खलिदं ब्रह्मासि, त्वं साक्षात् दातमास नित्यम्. ॐ ऋतं वच मे, सत्यं वच मे, अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवनूचानमवशिष्याम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तत्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रतीयते. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधार त्वं शक्तित्रयात्मकः, त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं, त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्र त्वं इन्द्र त्वमग्ने त्वं वायो त्वं सूर्य त्वं चन्द्रमा त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरोम. गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसिता तारेण शुद्ध एकत्वस्वरूप ककारः पूर्वरूप अकारोपध्यरूप अनुस्वारशान्तिरूप बिन्दुरुत्तररूप नादसन्धान संहिता सन्धिः षष्ठा गणेशद्वितीया गणकऋषिः नक्षगायत्री छन्दः गणपतिर्देवता. ॐ गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि. एकदन्तं चतुर्हस्तं पार्वं शिवधारया हिरण्यवर्णं हस्तविभ्राणं मोषकध्वज रक्तलम्बोदरं प्रथमनादं हस्तवाहिता रक्तगन्धानि
इकडून या, इकडून या, वर इकडून या. एक मिनिट बाजूला.
रक्ताक्षं
वर या. वर जा ना इथंच. इकडून वर जा. शूटिंग वाले इकडून वर जा, शूटिंग वाले.